कांबळे. आज मी माझे नाव प्रांजल रमेश कांबळे आहे. मी इयत्ता तिसरी ब मध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. मी सलगरा या गावात राहते. मी आज सावित्रीबाई फुले बद्दल भाषण सांगणार आहे. तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावी ही माझी मनापासून नम्र विनंती. जिच्यामुळे शिकली दीन दुबळ्यांची मुले, जिच्यामुळे शिकली दीन दुबळ्यांची मुले, ती ज्ञानदाती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, ती ज्ञानदाती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे गुरुजन आणि चंद्राप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझे नाव प्रांजल रमेश कांबळे. आज मी आपणासोबत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची यशोगाथा सांगण्यास उभी आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील व त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. विवाहानंतर ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाई फुले यांना लिहायला वाचायला शिकवले. सावित्रीबाई फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व ज्योतिबा फुले यांनी 1 जानेवारी 1848 मध्ये पुण्यात बुधवार पेठेत मुलींची पहिली शाळा काढली. लोक त्यांच्या निर्णयाला लोकांनी तीव्र विरोध केला. लोक त्यांच्यावर शेण, चिखल, दगड फेकत होते. आपल्याला जो अधिकार आहे शिकण्याचा, तो फक्त सावित्रीबाई फुले बद्दल आहे, तो फक्त सावित्रीबाई फुले बद्दल आहे. धन्यवाद.
स्वराज्य लोमटे आहे. माझ्या शाळेचे नाव जि. प. प्रा. शाळा सलगरा दिवटी, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव आहे. मी दुसरीत शिकत आहे. सर्वांना माझा नमस्कार. आज 3 जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांना समाजातील वाईट प्रथांना विरोध केला. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय ज्योती, जय क्रांती.
माझे नाव स्नेहल चंद्रकांत माळी. मी इयत्ता पहिलीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा प्राथमिक शाळा सलगरा दिवटी. आज दिनांक 3 जानेवारी 2024 25.
ही क्रांती ज्योती ही पहिली पहिली महिला शिक्षिका होती.